पाचोबाकडे. सो पाचोबाकडे आपण इथं पाय वगैरे पडूया.
आता आपण जो आवाज ऐकत होता, बुलंद आवाज मालवणचा पुंडलिक बुवा यांचा.
व्ही I P हा मंडळी, मी नितेश नारायणकर तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मस्तपैकी असं व्हिडिओ होतो. आपण जातो आता भालचंद्र महाराजांच्या मठात कणकवलीत चाललो, कारण की आज भालचंद्र महाराजांच्या महाराजांची जयंती असा. तर भालचंद्र महाराजांची आज जयंती असं म्हणून आपण तिकडे चाललो कणकवलीत. तर कसे जातो आपण आता भालचंद्र महाराजांच्या मठात कणकवलीत. सो तुमका आता सगळ्या प्रवास इथून भेटून जायत आणि मस्तपैकी आपण व्हिडिओ होतो. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असतात आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून खूप काय नाही काय असा नक्की नक्की पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मित्रांनो, जाऊया आपण आता कणकवलीच्या दिशेने. मित्रांनो बघा, अरे कुठे कुठं बाटला लागले काय माहिती नाही. तर चाललो आपण, समीर आपल्यासोबत आहे. मित्रांनो, समीर हा समीर भेटला, समीर सोबत जाऊया आपण बाजारात. बघा समीर इकडे इकडे यासाठी लेफ्टला बघ, लेफ्टला हा इकडे बस. यांचं वनभोजन हा आमच्या शाळेचा शाळेतल्या मुलांचं वनभोजन हा सगळ्या एकाच टायमिंगला असल्यामुळे काही जाता येत नाही. सो चला आपण त्यांच्या वनभोजन पण जाऊ आता. तर जाऊया आपण बाजारात. चला टाटा टाटा. तर मित्रांनो, आपण जाऊया रामूकडे आणि की जरा व्हिडिओ ब्लॉग आपला अपलोड करू तर तर आपण रामूकडे जाऊया. तर थांबूया, ब्लॉग अपलोड करूया आणि पुढे जाऊया. बोर्ड लावला जरा काकांना मदत केला, खाली मारू गया एक एक काकांनी चाय दिल्यानी. सो आपण चाय घेऊया, पिऊया, नंतर मग हर्षदला फोन लावू. माणूस भेटलो, सोनू पण भेटलो आणि अगदी पेट्रोल घालता काय रे, पेट्रोल घालता बघा
बघलं.
<laughs> पेट्रोल घालता. आणि सोनू आणि चालला आपण डांबरे आणि नंतर झाला कणकवली जाताला पाचमाच्या मठात जयंती या, पैसे देऊया आणि जाऊया. चले टाटा. पाचोबाकडे. सो पाचोबाकडे आपण इथं पाय वगैरे पडूया. ती पाया पडता. थांब थांब थांब. मित्रांनो, प्रदक्षिणा घालूया इकडची. मस्त असं मोठं झाड आहे ते भारी वाटतं, कसं नाही वाटतं. आम्ही गेलो की गुरुवारी कधी येत आहोत. लास्ट टाइम पण इकडे येतो.
बाबा पाचोबा, हे तुझं नवस बोललेलो कोकरी बदल हे लक्ष्मी लक्ष्मी नारायण गडे बांधतो आपले फेडून घे आणि त्याच्या.
मजेत मजेत. कसे आहात? कणकवली. हां, ये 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 ये. आपण जरा हात लाव आणि जाऊया आता आपण बसूया आणि जाऊया आपण मठात. मित्रांनो, इलो आपण आता स्वामींच्या मठात. हय पाया पडूया. गुरुवार हे ना, मग पुढे जाऊया आपण भालचंद्र महाराजांच्या मठात. आज खूप गर्दी असते ती कणकवलीत जयंतीनिमित्त भालचंद्र महाराजांच्या. चला जाऊया, पाया पडूया. बरे आहेत ना? हां, तुमका प्रदक्षिणा करून आणताय मठाची, तरी मंदिराची स्वामी प्रदक्षिणा, स्वामींची प्रदक्षिणा बघा. आता इकडे एच एस पी आहे.
पुन्हा एकदा मोठं फटको मारलं गेलं. मिड विकेटच्या क्षेत्रात चेंडू जमिनीचं आश्रय घेऊन जाता.
अरे आबा तो बघ.
पहिली धाव पुरी केली गेली. बघता बघता दुसऱ्या धावेसाठी आणि दोन धावेत रूपांतर केला गेला. दोन धावेर समाधान मानूचा लागला आणि धावफलक स्थिर राहूला गेला.
बाय, नमस्कार.
पन्नास धावा, अजूनही सेहेचाळीस धावांची गरज असतली.
अरे नमस्कार.
चेंडू असतले मात्र दोन, एक चेंडू पन्नास धावा.
सुपर नाही ना.
मोठा फटको मारलो गेलो. जमिनीचो आसरो घेऊन चेंडू गेलो पावकोणाच्या क्षेत्रात एक केरी धावेसाठी.
अरे नमस्कार.
सन्मान्य संतोष हरियान हरियान आपण जर कुठे असाल तर त्वरित व्यासपीठात यायचं आहे.
बसूया.
संतोष हरियान साहेब.
नाही, सांगा ना.
आता आपण जो आवाज ऐकत होता, बुलंद आवाज मालवणचा पुंडलिक बुवा यांचा, अतिशय सुरेख अशा म्हणींचं मिश्रण असणारे मालवणीमधले आपल्याला सकाळपासून आपली एक खास मालवणी डिश आपल्या समोर पेश केली होती.
अरे बॉस.
पुन्हा एकदा गोलंदाज विनोद चव्हाण षटकातील पहिला चेंडू घेऊन हा चेंडू पुन्हा एकदा उजव्या यष्टीच्या बाहेरचा, यावेळेस मात्र टॅप केले चेंडू, चेंडू जातो डीप पॉईंटच्या दिशेनं आणि एक धाव तर घेतले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, आउटफील्ड थोडं खराब आहे आणि तर दोन तिसरी धाव मिळाली अशी दोनच धावांवरती समाधान मानतात. दोन धावाने स्वतःचं खातं खोललंय अण्णा चव्हाण यांनी, वैयक्तिक दोन आणि संघाची धावसंख्या पहिल्या चेंडूच्या अखेरीस.
आणि गर्दी आहे, गाडी काय लावायची मोठा विषय आहे. जागा आता गाडी लावता नंतर जाता वगैरे. भालचंद्र महाराजांच्या मठात इकडून जाऊया की तिकडून जाऊया? पाय धुया, पाय धुया म्हणता. आपण इला मठात बघू शकतास, गर्दी खूप आहे. दर्शन कधी भेटतला माहिती. अन्नछत्र चालू आहे, जिलेबी वगैरे काढतात आहे, जेवण आहे. दर्शनाला रांग किती आहे माहिती नाही. दर्शनाक रांग ढिंग ढिंग ढिंग. रांग काय या? येवा येवा येवा,
इलाव एवढे तर.
जाऊया लाईनीत, जाऊया मित्रांनो, जाऊया आपण. होईला लाईनीक लाईनीत थांबूया. यांना लाईन आहे नाही बघा, लाईनीत थांबताव आम्ही वगैरे आरती बाहेरनच करताव. अजून गेटच्या आतमध्ये बसला ना लय सवय कुठे कधी बसतो ते.
असं विषय आहे.
जय बाबा. आज या ठिकाणी सद्गुरू श्री परमहंस भालचंद्र बाबा यांच्या एकशे बावीसाव्या जन्मोत्सवानिमित्त आपण या ठिकाणी प्रचंड भावसंख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. या सोहळ्याच्या निमित्ताने जय बाबा भजनी मंडळ पुणे या ठिकाणी आपली सेवा सादर करत आहे. तरी सर्वांचं या ठिकाणी सेवेला उत्तम केल्याबद्दल.
नवीन ब्लॉग आहे.
नवीन ब्लॉगर आहे. आज पोहोचत नाही. हे बघ घुसले, हे बघ, हे बघ घुसले.
व्हिडिओ दाखव त्यांका.
तेव्हा तेव्हा तेव्हा. अरे ये का घे, ते का घे. अरे घे रे का ये. अरे ये, अरे ये, अरे ये, अरे अरे ये. व्ही I P हा. सगळेजण इले आतमध्ये घुसत घुसत चार लाईनी पुढे इले. Thank you. कळता काम करता. ताटा घेऊन आम्ही हय उभे आहो. हय ना हय ताटा घेतला. बसलो आपण जेव बसता जेवण डायरेक्ट जेवूया.
मित्रांनो वाजले तीन, तीन वाजले आणि तीन वाजले आपण हया आता जस्ट जेवला आणि बाहेर येला, तोंड बिन धुतला, फ्रेश झाला. पुण्याची वाट बघता की सोनो चप्पल आणण्यासाठी गेला, मी चप्पल घेतलेला आहे, तो वाट बघताय. तो इलो की मग आपल्या जाऊचा तिकडे घरात. सो त्याची वाट बघता. काय रे, अरे काय बघू होता गोप्रो, अरे गोप्रोची रेट आहे बापा. तीन आणि आपला सगळं जेवण वगैरे झाला, दर्शन वगैरे घेतला आणि आता आम्ही चालला होता आपल्या घराकडे. तर मित्रांनो, तुमका व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.